nad sheticha nad bailacha YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. थोड्याच वेळात नव्या हळदीचे निलाव होत आहेत. वाई कृषी उत्पन्न बाजार समिती वाई येथे थोड्याच वेळात नवीन हळदीचे निलाव होत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी हळद विकायला आणलेली आहे नवीन हळद. त्याचे निलाव कशा पद्धतीने होतील, कसे होतील ते आपण थोड्याच वेळात बघू.
आज या ठिकाणी हळदीच्या शुभारंभ प्रसंगी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्रतापांना, खरेदी संघाचे चेअरमन मदन आप्पा भोसले, आमचे माजी संचालक आमचे मित्र राजू आप्पा, माजी संचालक विक्रमसिंह पिसाळ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व, आज या ठिकाणी आपण हळदीचा शुभारंभ आपण या ठिकाणी करत आहोत. मी आता मागचं मार्केट कमिटीचं काय सांगत बसत नाही की मार्केट कमिटी पहिली कशी होती, आता कशी होती, ह्याच्यात मी आता डीपमध्ये काय जात नाही, पुन्हा वारंवार ते सगळं येतं. परंतु आबांच्या आणि काकांच्या नेतृत्वाखाली आमचं आता पुन्हा इलेक्शन झालं. या ठिकाणी इलेक्शन झाल्यानंतर आम्ही सर्व संचालक मंडळाने प्रथमतः शेतकऱ्यांची मिटिंग घेतली आणि या मिटिंगमध्ये त्यांच्या काय अडचणी होत्या, गेली वर्षभर प्रशासक होतं आणि या प्रशासक काळामध्ये काय ज्या अडचणी झाल्या होत्या किंवा शेतकरी काय अडचणी होत्या त्या सगळ्या सोडवण्याचं काम गेले आम्ही महिना दोन महिन्यात त्यानंतर सगळं पूर्ण केलं. या ठिकाणी रस्ता असो, शेतकऱ्यांना लागणारं शेड बांधलं होतं ते कमी पडत होतं ते पूर्ण करण्याचं काम असो किंवा अन्य काही इतर किरकोळ कामं आपण या काळामध्ये केलेले आहेत. पाचोडला आपला या ठिकाणी हॉलचं काम काम सुरू आहे आणि आता नव्यानेच आम्ही आता पुन्हा प्रस्ताव तयार करत आहोत की पुन्हा हळद ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी पाचोडला वेअरहाऊस बांधत आहोत. पहिलं हॉलचं काम झाल्यानंतर त्यासाठी आपण कर्ज काढतोय. कर्जाचा विषय बऱ्यापैकी अवसान झाल्यानंतर कसल्याही परिस्थितीमध्ये वर्ष दीड वर्षाच्या आसपास नंतर आपण वेअरहाऊस बांधतोय की ज्या ज्यामुळं शेतकऱ्यांना हळद साठवणी करता काय अडचणी येतात त्या निश्चितपणे अडचणी या पुढच्या काळात येणार नाहीत. आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी सुद्धा आता आम्ही आज ठराव घेतला की शेतकरी सुद्धा निवास असलं पाहिजे या ठिकाणी आणि ते निवास आपण या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करत आहोत. आणि अशा पद्धतीनं आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना सुविधा देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करत आहोत. मागच्या वर्षी अण्णा आम्हाला सत्तावन्न लाखाचा नफा झाला. इतिहासामध्ये असं कधी झालं नव्हतं, तो नफा आपण मागच्या वेळेला केला. तरतुदी जाऊन काय थोडंसं त्रेचाळीस हजारापर्यंत आपण आलो आणि या माध्यमातून आपण निरनिराळ्या सुविधा देण्याचं काम या ठिकाणी करतोय. हळदीचा काम हंगाम सुरू झालाय. नशिबानं गेल्या दोन वर्ष झालं हळदीला चांगल्या पद्धतीनं दर येतोय. की जे कोरोना झाला, कोरोनामध्ये हळदीचं महत्व वाढलं आणि आता हळूहळू हळद सुद्धा निर्यात व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने हळदीला हळदीला दर येतात.
हळदीला सुद्धा <clears throat> यावर्षी बऱ्याच प्रकारचे हळदी लाग लागायला लागलेले आहेत. थंडीचं प्रमाण वाढलं, करपा पडला, त्यामुळे उत्पन्नावर परिणाम झालेला आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीने हळदीला दर असेच राहतील. सांगलीनंतर महाराष्ट्रामध्ये वाई मार्केट कमिटी हळदीला प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी असं असताना सांगलीचा दर वाईच्या पेक्षा शे पाचशे रुपयांनी जास्त असतो, परंतु त्या ठिकाणी halad उदाहरणार्थ माझी दहा पोती असेल तर दहाची दहा पोती ओतली जातात, त्याचं ती क्वालिटी बघितली जाते आणि त्यावर तिथला दर निश्चित केला जातो. आपल्या इथं दहा असेल तर एकच पोती ओतलं जातं. आणि अशा पद्धतीनं कुणी माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की कुणीही आपल्या आपल्या इथंच माल शेतकऱ्यांनी सर्व चांगल्या पद्धतीनं घालावा, निवडून आणावा, चांगल्या क्वालिटीचा हे करावा आणि चांगल्या पद्धतीनं असेल तर दर निश्चितपणे या ठिकाणी सुद्धा मिळणार आहे. कृपा करून बाहेर शेतकऱ्यांनी बाहेर माल घालू नका, कारण बाहेर घातल्यानंतर दरा शेतकरी व्यापारी शेतकऱ्यांना फसवतात, वजनामध्ये फसवतात, किंवा उद्या पेमेंटच्या काय तक्रारी आल्या तर मार्केट कमिटीचे पावती असल्यानंतर आपल्याला कोर्टामध्ये जायची वेळ आली तर ते निश्चितपणे त्याला मदत होती. परंतु बाहेर उद्या आपण घातला आणि पेमेंट जर काय दिले नाहीत, बुडले बुडले असे उदाहरणं या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. पाच पाच कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे बुडलेले आहेत. तेव्हा ती वेळ कृपया करून शेतकऱ्यांनी कुणी आणून देऊ नका. आपला माल स्वच्छ करून चांगल्या पद्धतीनं वाई मार्केट कमिटीलाच घालावा अशी मी तुम्हाला सर्वांना या निमित्तानं विनंती करतो. आणि व्यापाऱ्यांना माझी सूचना आहे की आपले जे सोमवार आणि <clears throat> शुक्रवार हा जो निलावाचा वार आहे, कृपा करून मी वारंवार सांगत असतो तुम्हाला. आता पुन्हा हे झाल्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा आपण मिटिंग घेणारच आहोत. मी जरा बाहेर असल्यामुळे कुठे मिटिंग घेता आली नाही, परंतु सोमवार आणि शुक्रवार हे दोन निलावाचे जे वार आहेत या दिवशी कृपा करून ते निलाव झालेच पाहिजेत. कारण काय होतं, शेतकऱ्यांना पुन्हा शेतकऱ्यांनी माल आणायचा, शेतकऱ्यांनी इथं यायचं आणि तुम्ही निलाव काय कारणामुळं कॅन्सल करता आणि मग त्यामुळे शेतकऱ्यांना याचा त्रास होतो आणि पुन्हा आवक वाढली पुन्हा तो दरासुद्धा इफेक्ट होत असतो. कृपा करून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला काय अडचण असेल आम्हाला निश्चितपणे अगोदर कळवा. तसं आपण इथं बोर्ड लावू म्हणजे शेतकऱ्यांचं काय काही अडचणी किंवा त्यांचा वेळ वाया जाणार नाही, ही तुम्हाला माझी प्रामुख्याने विनंती आहे. आणि <clears throat> तुम्ही सुद्धा चांगलीच्या दरामध्ये काय थोडंफार फरक असू शकतो त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगला दर देण्याचं काम मी सर्व व्यापाऱ्यांनी करावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि मी माझं थोडंसं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा इकडे एक मिनिट.
पेपरला टाकायचं.
बाबा एक मिनिट. नाही जाऊ, पुढे जाऊ. ते हळद घ्या, हे करताय.
बोला चौदा हजार रुपये. हा बोला चौदा हजार रुपये.
शंभर
चौदा शंभर, चौदा शंभर, चौदा शंभर बोलू का? चौदा शंभर केलार तुमचे का? चौदा शंभर.
नऊचं वक्कल आहे का?
हा बोला. हो अरे वा, उभा फुटलाय.
चला ना, चालू करा, चालू करा. आणि घेतात कोणाचं काय? हा, त्यांचंच आहे ना?
शेत करतो.
झाले झाले आता बस.
बोलायचं का?
हा, चालू करा.
चला बोला, किती बोलो? आठशे, पंधरा हजार रुपये, पंधरा हजार शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, पंधरा पाचशे एक वार, पंधरा पाचशे दोन वार, सहाशे, सातशे, सोळा हजार एक वार, सोळा हजार दोन वार, सोळा हजार रुपये, सोळा हजार रुपये दोन वार, सोळा हजार रुपये दोन वार, सोळा हजार तीन वार.
सोळा हजार रुपये, सोळा हजार रुपये एक वार.
गणेश ट्रेडिंग कंपनी. चला.
आलो आलो. अरे तुमची
शेटजी इथे, पप्पा इथे.
आले का सगळे?
हे
काका
आहे आहे.
काय माल चांगला आहे बरं का, एक नंबर माल आहे हा.
बाहेर जायला पाहिजे आता.
बोला. जर आता हायच दर झाला पाहिजे, ह्याच्यावर आपलं सगळं अवलंबून आहे.
गणपती बाप्पा.
ह्याच्यावर
बोला गणपती बाप्पा.
पंधरा हजार पाचशे एकावन्न.
पंधरा पाचशे एक्कावन्न, पंधरा पाचशे एक्कावन्न, पंधरा पाचशे एक्कावन्न, सहाशे, पंधरा सहाशे, सोळा हजार, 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 सोळा हजार,
सोळा हजार, सोळा हजार. चला, जाऊ द्या.
जोरात जोरात हळूहळू.
सोळा हजार बोला लवकर. हा, सोळा शंभर, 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 सोळा शंभर करू का?
अजून काय करू का?
करू का? सोळा शंभर तीन वार गणेश.
बघू ना, बघू ना कोणाचं आहे.
मावाला फोन नाही केला का?
वर बघा रे.
इकडे फोटो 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 काढतोय म्हणून बोलवलंय.
या घेऊ. इकडे या, इकडे या. आला पाहिजे हो.
तुम्ही त्या म्हणला का?
या इकडे.
आहे फोटोग्राफर आहेत.
म्हणा.
गणपती बाप्पा बोला बोला, एक पंधरा शंभर बोला.
पंधरा शंभर, दोनशे, पंधरा पाचशे, पंधरा पाचशे, पंधरा पाचशे, पंधरा पाचशे, सोळा हजार रुपये, सोळा हजार, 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 सोळा हजार एक, सोळा हजार दोन, सोळा हजार तीन.
दोनशे, तीनशे, चारशे,
पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये, पंधरा शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे रुपये, पंधरा सहाशे रुपये, सातशे रुपये,
पंधरा शंभर,
वायू की नाही हो?
सातशे रुपये, पंधरा सातशे, पंधरा सातशे, पंधरा सात बावीस कट्टे बावीस, पंधरा सातशे, पंधरा सातशे, पंधरा सातशे, पंधरा सातशे, पंधरा सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, नऊशे करू का सोळा पुरे?
बावीस कट्टे.
नऊशे झाले, नऊशे रुपये, नऊशे रुपये दोन वार, सोळा नऊशे दोन वार, सॉरी पंधरा नऊशे दोन वार, पंधरा
पंधरा नऊशे, पंधरा नऊशे.
पंधरा नऊशे, पंधरा
नऊशे दोन वार, पंधरा नऊशे दोन वार करू का? करा एकदा. पन्नास नाही, सोळा हजार रुपये, सोळा हजार रुपये दोन वार, बोला तुम्हाला सोळा हजार रुपये दोन वार, सोळा हजार रुपये तीन वार गणेश ट्रेडिंग कंपनी.
नाही, सोळा हजार दिलं होतं. अरे तुमच्याकडे नाही ना.
बोला.
चौदा पाचशे, चौदा पाचशे, चौदा पाचशे, चौदा पाचशे, सहाशे, सहाशे, चौदा सहाशे, चौदा सातशे, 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 चौदा सातशे एक वार, चौदा सातशे बोलायची का दीपचंद हगोणे?
किती? हम्म, हम्म.
चौदा सातशे एक वार, चौदा सातशे दोन वार, चौदा सातशे दोन वार, चौदा सातशे नाना गणेश ट्रेडिंग कंपनी.
ते फोटो काढ का नुसतं जमायला झालाय.
हा गणेश.
ठीक आहे ना?
बोला पंधरा हजार.
थांबा, हे दुसरं बघू द्या. हा, बा, नाही सांगते बोला.
एकच माल करा. हा,
बोला पंधरा हजार.
पंधरा हजार, पंधरा हजार शंभर, तीनशे,
पंधरा पाचशे एक वार, पंधरा पाचशे दोन वार, सहाशे, सातशे, आठशे, पंधरा आठशे, पंधरा आठशे एक वार, पंधरा नऊशे, सोळा हजार एक वार, सोळा हजार दोन वार, सोळा हजार रुपये. हा, सोळा शंभर, सोळा पन्नास, सोळा एकशे पन्नास, एकशे सोळा दोनशे, दोनशे पन्नास,
सोळा दोनशे.
तीनशे झाले.
सोळा तीनशे एक वार, सोळा तीनशे दोन वार, सोळा तीनशे साहेबराव शेलार, सोळा तीनशे.
आप्पा या पुढं.
ही दोनशे पन्नास किती आहे?
पंचवीस एक लाख पंचवीस.
चला बोला.
चेतन फोटो काढ रे.
चेतन काढ बाबा फोटो छानपैकी सुंदर मस्त. आप्पा बोला तू तुम्हीच.
एक मिनिट एक मिनिट नारळ फोडला तुम्ही. काका आवाज अहो एक बोलू नका काका आवाज.
हा, तुम्ही लावा टाका.
पंधरा हजार.
हा
नाही लई होईल, लई होईल.
बोला, चौदा हजार बोल, चौदा हजार.
चौदा हजार.
आपण तुम्ही वरूनच बोलणार, आम्हाला माहिती आहे तुमचा आवाज म्हणजे वरूनच येणार आहे.
आपण तुम्ही लई बोला तुम्ही.
चला असू द्या, मी शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणार.
शेतकरी शेतकरी हा.
चौदा शंभर, चौदा शंभर, चौदा शंभर,
जाणार आप्पाच्या रेट पर्यंत.
हे किती झाले?
चौदा शंभर.
चौदा शंभर, तीनशे रुपये, तीनशे,
हा दोनशे रुपये, चारशे रुपये,
घ्या इकडे घ्या.
चौदा चारशे, चौदा चारशे, चौदा चारशे, चौदा पाचशे,
चौदा चारशे बोला.
संपले.
चौदा पाचशे.
तेरा पाचशे.
तेरा पाचशे तेरा पाचशे तेरा पाचशे तेरा पाचशे तेरा पाचशे तेरा पाचशे सहाशे सातशे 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 तेरा सातशे तेरा सातशे दोन बोला ना तेरा सातशे
बोला, हा बोला, तेरा तेरा हजार.
तेरा पाचशे तेरा पाचशे तेरा पाचशे तेरा पाचशे सहाशे सहाशे सातशे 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 आठशे तेरा आठशे तेरा आठशे तेरा आठशे दोन तुम्हाला का तेरा आठशे तेरा आठशे दोन वर तेरा आठशे तीन वर
चला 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 चला
तीनशे चारशे तेरा चारशे पाचशे पाचशे पन्नास तेरा पाचशे पन्नास तेरा पाचशे
चला बोला, बारा हजार बारा पाचशे तेरा हजार रुपये तेरा हजार रुपये तेरा हजार रुपये तेरा हजार एक वार तेरा हजार रुपये दोन वार तेरा हजार रुपये दोन वार तेरा शंभर दोनशे तीनशे चारशे तेरा चारशे तेरा चारशे एक वार तेरा चारशे दोन वार तेरा चारशे दोन वार तेरा चारशे तीन वार ते विकी शे बारा पाचशे बारा पाचशे एक वार बारा पाचशे सहाशे सातशे आठशे आठशे नऊशे नऊ तेरा हजार म्हणू का? तेरा हजार रुपये तेरा हजार तेरा हजार बोला ना तेरा हजार रुपये गणेश.
बारा हजार, बारा हजार, ए दीपचंद, बारा हजार, बारा हजार, सत्तावीस कट्टे, बारा हजार, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे, पाचशे, बारा पाचशे, बारा पाचशे नाना, बारा पाचशे पन्नास, बारा सहाशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे, बारा आठशे दोन वर, बारा आठशे डायमंड ठीक आहे.
सत्तावीस कट्टा, सत्तावीस सत्तावीस कट्टे शंभर पाचशे बारा पाचशे पन्नास, बारा सहाशे, बारा सहाशे
बारा हजार, बारा हजार पण शंभर, शंभर, दोनशे, तीनशे, बारा तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे, बारा पाचशे, बारा पाचशे, सहाशे, सहाशे, सातशे, सातशे, बारा सातशे, बारा सातशे, बारा सातशे पन्नास, बारा सातशे पन्नास दोन वार, बारा सातशे पन्नास दोन वार, आठशे, आठशे, बारा आठशे पन्नास, बारा आठशे पन्नास, नऊशे, नऊशे, तेरा हजार, शंभर, तेरा शंभर, दीडशे, तेरा दीडशे, दोनशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, साडेतीनशे डायमंड. सातशे, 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 आठशे, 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 नऊशे, करू का तेरा हजार? तेरा हजार बरोबर, तेरा हजार डायमंड. ठीक आहे. हे पाच गोटी बोला तुमचा मार्केट घट्ट. बारा पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, तेरा हजार, तेरा हजार, तेरा हजार, तेरा हजार, करू का पण तेरा हजार अनोरा आहे तेरा हजार. हा, हे बंबोडी बोला. दहा हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार, शंभर, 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 पाचशे, सहाशे, सहाशे, सातशे, आठशे, अकरा हजार, अकरा हजार, अकरा हजार, दहा हजार, दहा हजार, ठीक आहे, दहा हजार, आठ आहे.
आठ आहे.
बोला वीस हजार.
वीस हजार. सोळा, सोळा आता ओतून देणार आहे मी, ओतून देणार सोळा.
खात्री करून घ्यायची, आता भाव करा.
खात्री करू, आता भाव करायला खात्री करू. ओलं असलं बाजूला काढू, वाळकं चांगला सोरा. आता तुम्हाला काय करायचंय?
काय भाव चालले की?
तुम्हाला पसंत पडलं तर घ्या, बरोबर की नाही?
हा बोला वीस हजार.
वीस हजार, बावीस हजार, बावीस हजार, बावीस हजार, बावीस हजार, शंभर, बावीस हजार शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, नऊशे, बावीस, तेवीस हजार, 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 बरोबर आहे का?
सोळा शंभर टक्के वळा खडे.
तेवीस हजार दोन वार, तेवीस हजार.
nad शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बरं, आज हळदीचं मार्केट फुटलंय व्हायचं, तर काय सांगाल तुम्ही? तुम्ही व्यापारी आहे.
किती आवक झालेली आहे?
आज बाराशे तेराशे कट्टे आवक आहे.
बाराशे तेराशे कट्टे आवक.
हा.
साधारणपणे काय दर आहे?
दर खाली बारा, वरती सोळा, सोळा दोनशे तीनशे.
सोळा दोनशे दोनशे वरती दर नाही.
नाही, अजून तर नाही.
भविष्यात दर बिर काय वाढेल का?
भविष्यात अजून तर कसं काय सांगता येत नाही, आवक आवकीवर अवलंबून आहे.
हा.
आवक कशी येते, काय येते, माल किती आहे ते आता आत्ता कळणार नाही अजून. सांगलीत तर हेच भाव आहे, तेरा ते सोळा.
सांगली मार्केट कुठलं? तेरा ते सोळा, त्याच्यावरती नाही.
हो. नाही, एखादं कलम कुठेतरी छापाछापी असते ती, पण ते काही धरायचं नसतं बस.
हा. बरं, तुम्ही चॅनल आणि आभार.
धन्यवाद धन्यवाद.
बस.